नमस्कार, Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये मी वंदना आपलं स्वागत करीत आहे. आज आपण आलेलो आहोत तेरवाडी या ठिकाणी. तर या ठिकाणी भंडारे दाम्पत्य जे आहे त्यांचं खूप सामाजिक कार्य खूप चांगल्या पद्धतीचं आहे. तर आपण सुरुवात करतोय ताईंपासून. तर ताई, सर्वात प्रथम या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्ही घराघरामध्ये जाऊन जे अंगणवाडी सेविका म्हणून काम करत असता त्याबद्दल एक थोडा अनुभव तुमचा आम्हाला शेअर करा.
मॅडम, सांगायचं म्हटलं तर खूप आनंद वाटतो हे काम करताना आम्हाला, कारण जी लहान मुलं आहेत, गरोदर माता आहेत, किशोरी, स्तनदा वगैरे यांना सगळं म्हणजे खरं तर पाया तिथूनच सुरू होतं आपल्या लहान मुलांचा, आणि त्यांना घडवण्यासाठी जे कष्ट आम्ही करतोय ते खरंच खूप छान वाटतं आम्हाला हे काम करताना.
तर मुलांवर संस्कार करत असताना घरातली आई आणि शाळेतली बाई याबद्दल तुम्ही काय सांगाल?
घरातली आई म्हटलं तर मॅडम फक्त आईचं कसं असते, आपलं मुलं आहे म्हटल्यानंतर ती लाडच करते, पण त्याला घडवण्याचं जे काम आहे ते अंगणवाडीत आल्यानंतरच होतं ते.
बरोबर. ते शाळेतली बाई म्हणजे जसा की मुलांचा जो पाया आहे तो एक घरातली आई म्हणजे पालनपोषण आणि शाळेतली बाई म्हणजे ती मुलांची जडणघडण कशी व्हावी ह्याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे ताईंनी कोरोना काळातही खूप चांगलं योगदान दिलेलं आहे.
हां हां, सर्वांगीण विकास याच
आम्हाला जे समाजातून किंवा काही लोकांकडून ऐकायला मिळालं की काही मुलांना त्यांनी कशा पद्धतीनं तयार केलेलं आहे आणि आपण त्यांच्याकडून ते ऐकून जाणून घेणार आहोत की ताई, तुम्ही ज्या मुलांना बोलता येत नव्हतं त्या मुलांना कशा पद्धतीनं तुम्ही हँडल केलं किंवा कशा पद्धतीनं तुम्ही तुमच्यापर्यंत आणायला त्यांच्या कुटुंबाला म्हणजे सांगितलं की कशा पद्धतीनं तुम्ही हाताळला?
आम्ही त्यांना वारंवार घरी जाऊन त्यांना भेटून त्यांना सांगून, माझ्या भागात अर्चना पाटील म्हणून एक लाभार्थी आहे, त्याचं म्हणजे तिचा मुलगा होता आणि खूप लाडात वाढलेलं ते कुटुंबात म्हणजे बाळ होतं आणि त्याला त्यांनी बाहेरच काढत नव्हते, त्याला व्यवस्थित चालता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं. मुलगा खूप देखणा होता, पण लाडामुळं त्याला पुढच्या ज्या ॲक्टिव्हिटी असतात बाळाच्या म्हणजे ह्याच्यासाठी लागतात त्या त्याला करताच येत नव्हत्या. मग आम्ही वारंवार भेट देऊन त्यांना सारखं जाऊन सांगत होतो की अंगणवाडीत येऊन बसवा, त्याला चालता येईल, हळूहळू थोडी त्याच्यात बदल होईल, मुलांचं दुसऱ्या मुलांचं बघून तो स्वतः करायला शिकेल. हे जाऊन सांगितल्यानंतर ते पालक येऊन आमच्या अंगणवाडीत त्या बाळाला घेऊन बसायला लागलं आणि नंतर नंतर खरोखरच एक 2-3 महिन्यानंतर दुसऱ्या मुलांच्या ॲक्टिव्हिटी बघून तेही त्यांच्यासारखं करण्याचा प्रयत्न करायला लागलं आणि खरोखरच ते त्याच्यात बदल झाला आणि तो बोलायला लागला, चालायला लागला व्यवस्थित. त्याला चंपेसुद्धा टेकवता येत नव्हते जमिनीवर, पण तो चालायला लागला व्यवस्थित आणि खरंच आता तो शिक्षण घेत आहे, आता इयत्ता 10वीमध्ये आहे तो.
तर एक अंगणवाडी सेविका किंवा अशा मुलाला तुम्ही एक म्हणजे ॲक्टिव्ह मुलगा बनवल्याबद्दल तुम्हाला खूप आनंद वाटतो असं दिसतंय तुमच्या सांगण्यावरून. तर खरं तर ताई, तसं बघायला गेलं तर तुमचा एक मॅनेजमेंटचा कोर्स झालेला होता, हॉटेल मॅनेजमेंट, आणि तुम्ही ते कोर्स करून देखील ते न चूज करता तुम्ही अंगणवाडी सेविकेमध्ये कसं?
होय सर, होय मॅडम, ते बरोबर आहे. पण आपल्या जवळच आणि आपल्या समाजात आपल्याला काम करायला मिळते आणि आपण सामाजिक का का म्हणजे कामाचा जो ठसा आहे तो त्या क्षेत्रामध्ये गेल्यानंतर मला मिळणार नाही आणि आपण समाजामध्ये काहीतरी करायची आपली जिद्द आहे, त्यामुळं मला हे क्षेत्र निवडावं वाटलं.
तर एक वेगळा कोर्स करून एका वेगळ्या दिशेला आपण जातोय, त्याबद्दल तर तुम्ही आता सांगितलंच की तुम्हाला खूप आनंद होतोय, पण हे करत असताना कुटुंबाचा तुम्हाला सपोर्ट किती भेटला?
कुटुंबाचा सपोर्ट म्हणजे सासू सासरे वगैरे सपोर्ट करत होते, पण मुलं थोडी लहान असल्यामुळं थोडं हे व्हायचं, <laughs> पण तरीसुद्धा स्ट्रगल.
म्हणजे तुमच्यातली एक आई जागी झाली होती त्यावेळेला.
<laughs> पण मुलांना सोबत आणि त्यावेळी लागले तेव्हा पण माझा मुलगा 3 वर्षाचा होता. मी मी आता सर्व्हिसला लागले तेव्हा 2011ला 3 वर्षाचा माझा मुलगा होता. पण तरीसुद्धा त्या क्रिटिकल कंडिशनमध्ये सगळ्यांनी मला कुटुंबाचा हातभार लागल्यामुळं मी इथपर्यंत करू शकले.
म्हणून तुम्ही एकंदरीत की समाजसेवा ही घडावी म्हणून तुम्ही अंगणवाडी सेविकामध्ये परिवर्तित तुमचं झालेलं आहे. तर ताई, तुमचा अनुभव कसा राहिला की तुम्ही जो प्रवास 2011पासून सुरू केला अंगणवाडी सेविका, प्रत्येकाच्या घरोघरी जाणं आणि प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट, किशोरीवयीन मुलींना असेल, एक गरोदर स्त्री असेल, लहान बाळ असेल, तर यांच्याशी तुम्ही तुमचं बोलणं चालणं असेल किंवा त्यांच्यापर्यंत सगळ्या माहिती पुरवत असताना की तुम्हाला कसे अनुभव आले?
काही चांगले अनुभव आले, काही वाईट अनुभव आले, पण जास्तीत जास्त आम्ही कसं म्हणजे संपर्क ठेवणं हे आमचं कामच आहे आणि वाईट अनुभव आले म्हणून काय त्या लाभार्थ्याला आपण सोडायचं नाही, पण त्यात बदल नक्कीच होते. आपण माहिती त्यांना दिली तर त्यांच्या पण मनामध्ये बदल होते. मग त्यांना जसजसं आपण सांगू तसे त्यांच्यात बदल होतात.
खूपच छान, धन्यवाद ताई. एक आई आणि शाळेतल्या बाई यामधला फरक जो आहे तो किती गोड पद्धतीनं ताईंनी सांगितला की जन्म दिलं की ते आईचं काम असतं आणि मुलाला घरात लाड आणि माया करणं हे आईचं काम असतं, पण शाळेतली बाई जी असती त्याची जडणघडण, त्याला बोलणं चालणं आईसारखा तितकाच त्यांचा एक मोलाचा वाटा त्या मुलग्याच्या आयुष्यामध्ये असतो. त्याच पद्धतीनं त्यांचे मिस्टर भंडारे दादा आपल्यासोबत आहेत. ते एक चांगल्या मोटर कंपनीमध्येही कामाला आहेत. तर दादा नमस्कार. तर आम्हाला ऐकण्यात मिळालं की तुमचे वडील जे तुमच्या वडिलांचं राजकारणातही खूप चांगले होते, सामाजिक कार्यामध्येही खूप चांगले होते, पण तुम्ही त्या राजकारणी फील्डमध्ये न जाता तुम्ही असं वेगळं डिफरंट असं तुमचं तुमचं अस्तित्व निर्माण केलं, ते का?
मुळात म्हणजे सांगायचं झालं तर राजकारणापेक्षा माझ्या वडिलांचं नाव शिरोळ आणि हातकणंगले तसंच संबंध कोल्हापूर जिल्ह्यामध्ये खरं तर एक सामाजिक कार्य करणारा, एक धडाडीचा कार्यकर्ता म्हणून माझ्या वडिलांचं नेहमीच नामोल्लेख राजकारणात आणि समाजकारणामध्ये केला जातोय. कुठेतरी नेहमीच माझ्या वडिलांना वाटत होतं की माझ्या मुलांनी शिकून तर मोठं व्हावंच, पण समाजाचं मीही काहीतरी देणं लागतो, ही प्रत्येक माझ्या मुलांच्या मध्ये भावना तयार व्हावी यासाठी वडिलांनी नेहमीच मला राजकारणामध्ये ज्या त्या वेळेला मला काही संधी द्यायचा प्रयत्न त्यांनी केला होता, पण राजकारणापेक्षा वडिलांनी माझ्यावरती जे संस्कार केले ते सामाजिक कार्याचे संस्कार केले आणि ते मी जोपासत त्यांचा एक विचार पुढे घेऊन जाण्याचा मी प्रयत्न करतोय. राजकारणापेक्षा मी अनेक संस्थांमध्ये, अनेक सामाजिक संघटनांमध्ये स्वतः मी बघतोय आता जी सामाजिक परिस्थिती थोडीशी ढासळत चाललेली आहे, पण कुठंतरी त्या सामाजिक परिस्थितीला सुधारायचं असेल तर माझ्यासारख्या सामान्य नागरिकांना, सामान्य युवकांना सामाजिक कार्यात पुढं आलं तर नक्कीच ही सामाजिक परिस्थिती बदलू शकते. हा एक विचार मनाशी ठरवून वडिलांच्या विचारांचा वारसा सामाजिक कार्याचा जो आहे तो पुढे घेऊन जाण्याचा मी प्रयत्न करतो.
तुमच्या जे काही तुम्ही काम करता किंवा जे मोटर कंपनीमध्ये तुम्ही अटॅच आहात त्याच्यासोबत तुम्ही हे सामाजिक कार्य कशा पद्धतीने करता?
ॲक्च्युली आता कसं आहे, ते जे मी काम करतोय मोटर विभागाचं, किंवा मी आता सध्या KR Motors Kolhapur येथे मी सध्या नोकरी करतोय. नोकरी ही माझ्या कुटुंबाची उपजीविका झाली, उपजीविकेचं एक साधन झालं. पण शेवटी प्रत्येक माणसाला सामाजिक भावनेची किंवा सामाजिक बांधिलकीची एक जाणीव झाली पाहिजे. आणि मुळात म्हणजे त्या बांधिलकीच्या माध्यमातून मी जो विचार केला, कसं असतं की अर्थार्जनाचं साधन हे वेगळं असू शकतं, पण सामाजिक बांधिलकी आणि येणाऱ्या काळामध्ये मी कुठेतरी एक समाजाचं देणं लागतो हे मनामध्ये ज्या माणसाच्या भावना तयार होते तो माणूस नक्कीच आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनापासून थोडंसं बाजूला होऊन दिवसातला काही वेळ समाजासाठी दिला तर नक्कीच समाजाचं चांगलं समाजाचा एक चांगला विकसित समाज निर्माण होऊ शकतो, एक माझी त्या पाठीमागची धारणा आहे.
बरोबर. बरोबर.
आणि म्हणून मी माझ्या नोकरीसोबतच सामाजिक कार्यामध्ये स्वतःला झोकून
म्हणजे सामाजिक कार्यासाठी आपण राजकारण क्षेत्रात जावावंच असं काही नाहीये, असं मत आहे तुमचं?
असं काहीच नाही, असं काहीच नाही. आता सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्ही जर बघितला तर माझ्या वडिलांसोबत माझं सुद्धा नाव घेतलं जाते आणि मला तो खूप मोठा अभिमान वाटतोय.
खूप छान.
पहिल्यांदा माझ्या वडिलांनी स्वतःचं नाव मोठं केलं आणि त्यांच्या माध्यमातून मी त्यांच्या कार्याचा विचार पुढे घेऊन जातोय. म्हणून वडिलांच्या पाठोपाठ आता मलाही लोक ओळखायला, हां तू देवाप्पा भंडारींचा मुलगा काय, होय, अरे तुझं नाव अरुण, हा अरुण, हा परवा मी तुझी बातमी बघितली, परवा तुझं ते आंदोलन बघितलं, खूप चांगले विचार मांडतोस.
अरे वा.
ही एक जी प्रेरणा मिळते ती खरोखर सामाजिक कार्याची
मग या ठिकाणी तुम्हाला असं म्हणायचं आहे का की राजकारण क्षेत्रात गेलं की थोडी बांधिलकी राहते किंवा थोडी सीमा असतात आणि सामाजिक कार्यामध्ये बांधिलकी आणि सीमा नसते, असं काही म्हणायचंय काय?
नाही. ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, सामाजिक कार्याला विस्तारित स्वरूप आहे.
बर.
राजकारणात जर माणूस गेला तर राजकारणात काही ठिकाणी पक्षीय बंधनं असतील किंवा काही थोड्याशा त्याला मर्यादा येतात राजकारणामध्ये.
बरोबर.
तर राजकारणामध्ये जात असताना गेला तरी ठीक आहे, राजकारणामध्ये राजकारण हे क्षेत्र काही वाईट नाही आहे, पण वाईट जे चाललेलं आहे राजकारणामध्ये ते थांबवण्याची धमक घेऊन जर आपण उतरलो तर नक्कीच राजकारणी शुद्ध होऊ शकते. पण आजकाल जर राजकीय परिस्थिती बघितली तर खरोखरच इतकं म्हणजे माणसाच्या मनाला सुन्न करणाऱ्या घटना आता सध्या राजकारणामध्ये घडत आहेत.
अरे वा.
त्या घटना बघितल्या की आज खरोखर सर्वसामान्याला असं वाटतं की राजकारणापासून कुठेतरी आपण दूर राहिलं पाहिजे. ही प्रत्येकाची भावना तयार व्हायला लागली. इतक्या खालच्या रसातळाला हे राजकारणाचे विचार, राजकीय विचार याच्या अगोदर पण चांगले होते. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण असतील किंवा शंकरराव नाईक असतील, विलासरावजी देशमुख असतील किंवा अटल बिहारीजी वाजपेयीजी असतील, यांनी जी राजकारणाची बीजे जी पेरली किंवा जे संस्कार राजकारणामध्ये घडवले होते. माझ्या तालुक्यातला विचार करायला झाला कोल्हापूर जिल्ह्याचा तर स्वर्गीय देशभक्त रत्नाप्पा कुंभार एक निष्ठेचं आणि एक विचारांचं राजकारण होत होतं. पण आत्ता बघितलं तर कोल्हापूर जिल्ह्याचंच नव्हे तर संबंध देशाचं जे राजकारण आहे हे विचारावरती आधारित राजकारण आहे. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं किंवा सामाजिक तेढ निर्माण करणं अशा पद्धतीचं एक स्फोटक राजकारण चालू आहे. आणि ह्या राजकारणाला माझ्यासारख्या तरुणांना बळी पडावं हे कदापिही शक्य होणार नाही. आणि खरोखरच माझा एक सल्ला आहे माझ्या तरुण मित्रांना की अशा राजकारणापासून तुम्ही, हा तुम्हाला राजकारण स्वच्छ करायचं आहे ना, स्वच्छ करायचं आहे, स्वतः मनापासून तुम्ही राजकारणामध्ये उडी घ्या. प्रस्थापित कितीही मोठा जरी असला तर त्याला टक्कर देण्याची धमक तुमच्यामध्ये ठेवा. पण
म्हणजे या ठिकाणी तुम्हाला असं म्हणायचं आहे की असा नेता पुन्हा होणे नाही.
पुण्य नाही, पुन्हा नाही होणार. ती विचारांची चळवळ होती आणि ती विचारांची चळवळ त्यांच्या विचारांचे जे वारसदार आहेत ते सक्षमपणे पुढे चालवत आहेत. पूर्वीच्या काळचं ह्या दशकाच्या पाठीमागं म्हणजे जवळपास 1980 ते 90 2000 पर्यंत जे राजकारण होतं ना, ते आता अलीकडे ते राजकारण राहिलेलं नाही. आत्ताच्या राजकारणामध्ये केवळ आणि केवळ फक्त स्वार्थ. आता किती मोठ्या भ्रष्टाचारी लोकांना मंत्रीपद मिळत आहेत, कितीतरी खुनी दरोडे बलात्कारी लोक आज त्या सत्तेच्या खुर्चीवर बसत आहेत आणि आम्ही सर्वसामान्य नागरिक म्हणून जर त्यांच्या सत्काराचं जर आम्ही जर नियोजन करत असो तर महाराष्ट्राच्या मातीसाठी इतकी लाजिरवाणी गोष्टच कुठली.
बरोबर.
आज खुनी दरोडे बलात्कारी लोक जर सत्तेच्या केंद्रस्थानी ठेवून जर आम्ही आजची पिढी जर त्या राजकारणी लोकांचा जर आदर्श घेऊन पुढे जाणार असेल तर महाराष्ट्राचं फार मोठं दुर्दैव आहे. कारण आम्हाला आदर्श पाहिजे होते कोणाचे? स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण, स्वर्गीय शंकररावजी नाईक, स्वर्गीय विलासरावजी देशमुख, गोपीनाथजी मुंडे, देशाचे माजी पंतप्रधान अटल बिहारीजी वाजपेयी, किती मोठे अर्थतज्ञ होते आपले मनमोहन सिंगजी. या लोकांचे आदर्शवादी विचार, APJ Abdul Kalam, ह्या लोकांचे विचार घेऊन जर माणसांना
म्हणजे आपला जो काही राष्ट्र असेल, आपला देश असेल, त्या लोकांच्या विचाराने एकत्रित होता.
त्या विचार हा एकत्रित होता आणि सगळ्यांना ते एक समतेचा विचार प्रस्थापित झालेला होता. आता समतेचा विचार प्रस्थापित होता, प्रत्येकाला प्रत्येकाच्या जातीचा स्वाभिमान, प्रत्येकाला स्वतःच्या समाजाचा प्रत्येकजण आता विचार करतो आणि त्यातून कुठेतरी कलह निर्माण होत चालला.
बरोबर.
हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून माझ्यासारखा तरुण जो आहे सामाजिक कार्यामध्ये जो आनंद मिळतोय ना, तो आत्ताच्या राजकारणामध्ये तो आनंद मिळत नाही, किंवा जी कर्तव्य भावनेची जी पूर्तता असते ना, ती मनामध्ये ती आजच्या राजकारणामध्ये मिळत नाही. म्हणून माझ्यासारखा तरुण राजकारणापासून दूर जातो, सामाजिक कार्यामध्ये स्वतःला गुंतवून घेण्याचा प्रयत्न करतोय माझ्यासारखा तरुण.
खूपच छान. तुमच्यासारखे विचार असं प्रत्येक तरुण पिढीने करावा. पण त्या पलीकडचाही एक प्रश्न तुम्हाला विचारतोय की तुमच्या पत्नी ज्या आहेत आता अंगणवाडी सेविका म्हणून आहेत, एक नावलौकिक खूप छान आहे आणि हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्सचा त्यांचा जो झालेला आहे तो सोडून ते आता एक अंगणवाडी सेविका म्हणून एक सामाजिक कार्य करत आहेत. जसं की दोघांनीही तुमच्या वडिलांचा वडिलोपार्जित जो समाजसेवेचा जो काही वारसा आहे तो तुम्ही पुढे चालवला आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीनं, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं, ह्यात तुम्ही दोघंही कितपत आनंदी आहात?
नाही, अगदीच मनापासून दोघंही आम्ही आनंद आहे. कारण कसं झालं, ज्यावेळेला तिचं हॉटेल मॅनेजमेंट झालं आणि त्या अगोदर माझं लग्न झालं, इथं आल्यानंतर मग सासरी आल्यानंतर तिचं आम्ही हॉटेल मॅनेजमेंट पूर्ण केलं. तिला चांगल्या प्रकारची नोकरी येत होती, विचारणा झाली होती, फार मोठ्या हॉटेलिंग मॅनेजमेंटमध्ये तिला मॅनेजर पदाची नोकरी तिला आलेली होती. पण तिकडं न जाण्याचा तिचा जर विचार बघितला तर आम्ही जेव्हा कुटुंबातले एकत्र म्हणून आम्ही जेव्हा संध्याकाळच्या वेळेला हिच्या जॉबच्या संदर्भात जेव्हा मी विचार करत होतो तेव्हा काही गोष्टी आमच्या समोर अशा आल्या की जर हॉटेल मॅनेजमेंटला मॅनेजर म्हणून जरी पोस्ट मिळत असेल, पगार समजा एक 50,000 लाखाच्या घरात जरी मिळाला, तर आज सामाजिक कार्य करताना आम्हाला जो एक सुख आणि जे एक आनंद मिळतोय तो आनंद त्या ठिकाणी मिळणार नाही.
आनंद.
केवळ पगारासाठी काम करायचं म्हणून तिथं जावं लागणार आहे, दिवसभराची माझी नोकरी म्हणून.
बरोबर
पण सामाजिक कार्य ही काही नोकरी नव्हे, एक ते एक आपलं एक ते कर्तव्य आहे, ती एक जबाबदारी आहे सामाजिक कार्य म्हणजे.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि ते भान ठेवून आम्ही त्यावेळेला विचार केला की तुला तिकडं जायचं नाही, राहू दे म्हटलं. आपण अंगणवाडी सेविकेच्या त्याच वेळेला जागा निघाल्या होत्या आणि आमच्या घरातल्या सगळ्यांनीच तिला, वडिलांनी तर तिला सासरी आल्यानंतर तिला सुनेपेक्षा मुलीप्रमाणे तिला वागणूक दिली आणि तिला सांगितलं तुला करायचं ना तू कर, काय अडचण नाही. बऱ्याच त्यावेळेला लोकांचे टोमणे पण आम्हाला खायला मिळाले बरं, बरेच टोमणे आम्हाला खायला मिळाले. सभापतीची सून आज अंगणवाडी सेविका होत्या, हे आम्हाला टोमणे ऐकायला मिळत होते. पण आम्ही नाही, जगाकडे आम्ही लक्ष दिलं नाही, कारण आम्हाला ज्या गोष्टीमध्ये आनंद मिळतोय ते हिला करण्यासाठी आम्ही पूर्णपणे फॅमिलीनं, आमच्या कुटुंबानं तिला मुभा दिली आणि ती आज करते सक्षम.
तोच पॉईंट घेऊन आपण जरा इकडे टर्न घेतोय. तर ताई, ज्यावेळेला समाजामध्ये तुम्हाला टोमणे मिळत होते त्याला तुम्हाला कुठे असं वाटलं नाही की अरे डॅमेट, मी एक मॅनेजरच्या पोस्टला जाऊन चारचाकी गाडीतून बाबा मी आले असते आणि आज वन वन समाजापुढे एवढे टोमणे खाऊन मी फिरते, तर त्यावेळेची फिलिंग्स काय होत्या?
येस.
तर तसं काय नाही, म्हणजे आम्हाला याच क्षेत्रात काम करायचं असल्यामुळं त्या टोमण्यांच्याकडे आम्ही लक्षच दिलेलं नाही, <laughs> त्याचा विचारच केला नाही.
टोमण्यांकडे लक्ष दिलं असतं तर आपण मागच पडलो असतो.
कारण फॅमिली सोबत आणि आपल्या गावात सामाजिक कार्य.
म्हणजे तुम्ही तुमच्या कामामध्ये आनंद शोधला ना की एक पोस्ट घेण्यापेक्षा एक आनंद मिळणं हे तुम्ही गरजेचं समजलं. खूप छान वाटलं तुमच्या दोघांसोबत बोलून. काही राजकीय क्षेत्रातलेही विषय या म्हणजे समोर आला, काही प्रश्नांची उत्तरंही मिळाली. ताईंच्याकडून एक समाजसेविका कशी असावी आणि शाळेतली बाई आणि घरातली आई यामधलं साम्यही खूप छान पद्धतीनं ताईनं मांडलं. खूप खूप तुमचं धन्यवाद. आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आपल्या समाजापुढे एक प्रेरणा ठेवताय, त्याबद्दल तुमच्या पुढच्या वाटचालीस दोघांनाही खूप खूप शुभेच्छा. अशाच काही समाजातल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व सदैव रहा अपडेट.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.